शाहू ग्रुपने सभासदांचे हित जोपासले, वीरकुमार पाटील. डिजिटल फलक अनावरण. छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याने सीमा भागातील शेतकऱ्यांना सोबत घेऊन सभासदासह शेतकऱ्यांचे हित जोपासले आहे. कारखान्याच्या माध्यमातून लाखो टन ऊस प्रतिवर्षी गाळप केला जात आहे. उच्चांकी दर देऊन सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्याचे काम शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी केले आहे. आतापर्यंत अनेक पुरस्काराने कारखान्यास सन्मानित केले आहे, असे मनोगत माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी व्यक्त केले. कोगनोळी, तालुका निपाणी येथे छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याला सन दोन हजार बावीस ते तेवीस सालातील उच्च साखर उतारा विभागात देशातील सर्वोत्कृष्ट कारखाना पुरस्कार दिल्याबद्दल अभिनंदन डिजिटल फलक अनावरण प्रसंगी बोलत होते. माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविकात राजे समरजितसिंग घाटगे यांनी शाहू ग्रुपच्या माध्यमातून अनेक कुटुंबांना आधार देण्याचे काम केले आहे. शाहू ग्रुपला सीमा भागाला जोडून घेऊन सीमा भागाला न्याय देण्याचे काम त्यांनी केले आहे, असे मनोगत व्यक्त केले. यावेळी P K P S chairman Anil Chougule, ग्रामपंचायत सदस्य तात्यासाहेब कागले, युवराज कोळी, दिलीप पाटील, संजय पाटील, संजय डूम, धनंजय पाटील, सलीम गडवाले, के डी पाटील, बाळासाहेब कागले, आप्पासाहेब खोत, रमेश शेटे, शिवाजी नाईक यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ, युवक मंडळाचे पदाधिकारी, शाहू कारखान्याचे कर्मचारी उपस्थित होते.
कारखाना लिमिटेड कागल हा आदरणीय स्वर्गवासी विक्रमसिंग घाटगे राजेसाहेब यांनी स्थापन केला आणि स्थापन केल्यानंतर त्यांची परंपरा कायमपणाने राजे समरजितसिंग घाटगे, आदरणीय वहिनीसाहेब यांनी चालवलेली आहे. कारखान्याला हा सत्तरावा पुरस्कार मिळालेला आहे. हा पुरस्कार हाय रिकव्हरी झोनमध्ये छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना हा पहिला आलेला आहे देशामध्ये. त्याबद्दल प्रथमतः आपल्या आमच्या कारखान्याचे सर्व कर्मचारी, सर्व अधिकारी, माननीय एम डी आणि सर्व संचालकांच्या शेतकऱ्यांच्या वतीनं, कर्नाटकातल्या सगळ्या ऊस उत्पादक आणि ऊस देणाऱ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी जाहीर अभिनंदन करतो आणि अशीच परंपरा कायमपणाने कारखान्याने चालू ठेवावी ही इच्छा व्यक्त करतो.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.